जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाल्यानंतर पंढरपूर तालुक्यात आता घडामोडींना वेग आलेला आहे. पंढरपूर तालुक्यामध्ये नेहमीच परिचारकांचा पांडुरंग परिवार आणि विठ्ठल परिवार यांच्यामध्ये सामना रंगल्याचं पाहायला मिळत होतं. मात्र गेल्या काही वर्षांपासून विठ्ठल परिवारामध्ये फूट पडल्यामुळे या परिवारातील अनेक नेते हे एकमेकांच्या विरोधात लढलेले होते. त्यामुळे अनेक निवडणुकांमध्ये विठ्ठल परिवाराला पराभव स्वीकारावा लागलेला होता. मात्र पंढरपूर नगर परिषदेच्या निवडणुकीमध्ये याच विठ्ठल परिवारामध्ये गुप्त समझोता झाल्यामुळे पंढरपूर नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये विठ्ठल परिवाराला घवघवीत यश मिळत नगराध्यक्षपदी डॉक्टर प्रणिता भालके या निवडून आलेल्या होत्या. मात्र त्यानंतर आता जिल्हा परिषद आणि पंचायत समितीची निवडणूक जाहीर झाली असून विठ्ठल परिवारामधील आमदार अभिजित पाटील तसेच भगीरथ भालके आणि कल्याणराव काळे यांच्या गटांनी आता स्वतंत्र दौरे आणि स्वतंत्र मुलाखती घ्यायला सुरुवात केली आहे. त्यामुळे यंदा देखील विठ्ठल परिवार दुभंगणार की एकत्र लढणार यावर सस्पेन्स वाढलेला दिसून येतोय. गेल्या जिल्हा परिषद निवडणुकीमध्ये परिचारक गटाच्या पांडुरंग परिवाराविरोधात एकसंध विठ्ठल परिवार लढलेला होता. त्यावेळी विठ्ठल परिवार एकसंध असून देखील सात जिल्हा परिषद आणि चौदा पंचायत समितीच्या जागा एक हाती जिंकत परिचारक गटानं त्यावेळी आपलं वर्चस्व सिद्ध केलेलं होतं. मात्र यंदा परिस्थिती बदलली असून वेगळीच समीकरणे आता निर्माण झालेली आहे. माढा तसेच पंढरपूर परिसरातून आमदार अभिजित पाटील यांच्या रूपानं एक नवीन नेतृत्व पुढे आलंय. त्यामुळे विठ्ठल परिवारामध्ये जुने विरुद्ध नवीन असा संघर्ष गेल्या काही दिवसांपासून उफाळून आलेला होता. त्यामुळेच विठ्ठल कारखान्याची निवडणूक असो की विधानसभेची निवडणूक, एकमेकांच्या विरोधात लढल्यामुळे विठ्ठल परिवाराचं मोठं नुकसान हे गेल्या काही निवडणुकांमध्ये झालेलं होतं. मात्र विठ्ठल परिवारातील नेते असलेले अभिजित पाटील, कल्याणराव काळे तसेच भगीरथ भालके या नेत्यांना आता सत्तेसोबत जाण्याचे वेध लागलेले आहेत. योग्य प्रस्ताव आल्यास युती होऊ शकते असंच या नेत्यांच्या कृतीमधून दिसून येत आहे. त्यासोबतच आता आमदार अभिजित पाटील यांनी देखील घड्याळ चिन्हावर माढा तालुक्यातील जिल्हा परिषद निवडणुका लढणार असल्याचं जाहीर केलंय. सध्या या ठिकाणी बलाढ्य असलेला परिचारक गट हा कल्याणराव काळे, गणेश पाटील आणि रणजितसिंह शिंदे यांना सोबत घेऊन लढण्याच्या मानसिकतेत असल्याचं दिसून येतंय. त्यासोबतच आमदार अभिजित पाटील हे सत्तेसोबत म्हणजेच अजित दादांसोबत जात घड्याळ चिन्हावर या स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका लढण्यासाठी प्रयत्नशील असून भालके गटालाही सोबत घेण्याचा त्यांचा प्रयत्न सुरू असल्याचं दिसून येतंय. मात्र ही समीकरणे न जुळल्यास शेवटचा प्रयत्न म्हणून विठ्ठल परिवार एकत्रित करण्यासाठी प्रयत्न होण्याची शक्यता आहे. कारण ज्यावेळी संपूर्ण विठ्ठल परिवार एकवटला जाईल त्यावेळी विठ्ठल परिवाराची मोठी ताकद पंढरपूर आणि माढ्यामध्ये दिसून येऊ शकते. त्यामुळे येणाऱ्या काही दिवसांमध्ये विठ्ठल परिवारातील नेते गुप्त समझोता करतात की एक दिलाने एकत्र येऊन जिल्हा परिषद तसेच पंचायत समितीच्या निवडणुका लढवतात, यावरच विठ्ठल परिवाराचं यश अवलंबून असणार आहे. मात्र सध्या तरी या परिवारातील सगळ्याच नेत्यांनी वेगवेगळे स्वतंत्र दौरे काढत स्वबळावर लढण्याची तयारी केल्याचं दिसून येत आहे. मात्र कोण कोणासोबत जाणार आणि कोणाच्या विरोधात लढणार याबाबत मात्र सध्या पंढरपूर तालुक्यात मोठा सस्पेन्स दिसून येतोय.